आपल्याकडे शहाण्या माणसाने कोर्टाची पायरी चढू नये असं म्हणतात. याला कारणीभूत गोष्ट म्हणजे कोर्टामध्ये लागणारा वेळ आणि पैसा. त्यामुळे एखाद्या व्यक्तीवर जरी अन्याय झाला तरी तो व्यक्ती कोर्टामध्ये येत नाही, कारण त्यासमोर दिसतो तो भला मोठा खर्च. आणि म्हणून अन्याय करणारा अन्याय करत राहतो आणि अन्याय सहन करणारा अन्याय सहन करत राहतो. म्हणून बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात की अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा मोठा गुन्हेगार असतो. आणि म्हणूनच कोणतीही व्यक्ती न्यायापासून वंचित राहू नये, त्याच्या परिस्थितीमुळे वंचित राहू नये, म्हणून आपल्या भारतीय संविधानामध्ये काही तरतुदी केलेल्या आहेत. काय आहेत त्या तरतुदी, कोणाला मिळते त्या सेवा आणि कोण आहे इलिजिबल, तसेच कोणकोणत्या सेवा मिळतात याबाबतची संपूर्ण माहिती आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण पहा. चला तर मग पाहूया. नमस्कार, Man with multi talent या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.